आणि काही ही मूर्ती बघा, किती सुंदर मूर्ती ही आणि फार भव्य दिव्य मूर्ती आहे काही. आणि मंडळी बघा किती भारी मूर्ती ही आहे श्रीकृष्णाची, जे महाभारताचं जेव्हा अर्जुन आणि कृष्ण होते तर तो सीन आहे हा. परदूरून ना कसे वाटते आमच्या जालन्याचे गणपती आहे ना? So guys, welcome back in my blog. तर मंडळी, आजचा ब्लॉग मी स्टार्ट केला आहे आणि स्टार्ट केला आहे इव्हनिंगमध्ये. अँड गाईज, तर आज मी जातो आहे आमच्या जालन्याच्या बडे सडक रोडवर. आमच्या बडी सडकवरचे जितके पण गणपती आहे तर आज सगळे व्हिजिट करणार आहे मी आणि तेच व्हिजिट करायला चाललो आता. हा भैया, आगे तुम्ही. तर आता चाललो आहे बडी सडकवर आणि जितके पण गणपती वगैरे आहे बडी सडकवर, ज्याचं काल जे म्हटलं होतं मी, तर ते आज आपण बघणार आहोत. फार मजा येते काहीच गणपती बघायचे. पुन्हा फूड स्टॉल आहेत, प्रसादी वाटप आहे, तर सगळं दाखवेल तुम्हाला मी की कसा होतो सेलिब्रेट आमच्याकडं गणपतीचा असा भव्य कार्यक्रम. हा सण कसा सेलिब्रेट करतो आम्ही, तर तुम्ही आज बघणार आहात.
बताए गई रे राधा रंगीली बताए गई रे.
अँड गाईज, इथे आहे हे गणपती बाप्पा, तुम्ही बघू शकता बिल्डर. अँड गाईज, अशी काही सजावट करायला बघा, इकडून सगळे जे भगवे पडदे ते लावेल आहे आणि आता गर्दी वाढायला लागली इथून आणि सिक्युरिटी फुल राहते गाईज. प्रत्येक जागोजागी पोलीस वगैरे सिक्युरिटीचं पूर्ण ध्यान ठेवून असतात गाईज. तर आपण हा गणपती बघितला आणि त्या समोरच श्री गणेश मंडळ, आता तिकडे जातो. मंडळी, हे आहे श्री गणेश मंडळ आणि त्या ठिकाणी गणपती बाप्पा. अँड गाईज, तर काही असा सीन आहे बघा, किती छान मूर्ती बसलेली बघा इथे गणपती बाप्पांची. अँड गाईज, ती पाठीमागे गेली आपली गणपती बाप्पाची मूर्ती. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या ठिकाणाहून मेन क्राऊड असतो गाईज. इथून बघा किती पब्लिक आहे आता आणि छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत ही पब्लिक आहे.
धूपमाघ्रापयामि, दीपं दर्शयामि, दीपं दर्शयामि आशा।
आणि काही ही मूर्ती बघा, किती सुंदर मूर्ती ही आणि फार भव्य दिव्य मूर्ती आहे काही ही. अँड गाईज, ही मूर्ती बघा, ही पण किती छान आहे. महाभारताचा सीन आहे याच्यामध्ये. जे महाभारत आहे तर त्यांचा सीन इथे तयार केलेला आहे. आणि मंडळी, आता इथून क्राऊड वाढायला लागलेला आहे. हा असा काही क्राऊड आहे इथे. आणि मंडळी, आता इथून क्राऊड वाढत चाललेला आहे. अँड ऑल्सो गाईज, तर मी आता आलो आहे मेन क्राऊडमध्ये आणि इथून मेन क्राऊड वाढायला चालू झालेला आहे. आणि मंडळी बघा, किती भारी मूर्ती ही आहे श्रीकृष्णांची. जे महाभारताचं जेव्हा अर्जुन आणि कृष्ण होते तर तो सीन आहे हा. मंडळी, हा दुसरा स्टॅच्यू आहे गणपतींचा आणि आपण फार मोठा आहे गाईज. हा असा काही सीन आहे.
आणि मंडळी, कसे वाटलं आतापर्यंत गणपती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथून आता क्राऊड वाढत जाणार आहे काही. समोर ॲक्च्युअल मेन क्राऊड आहे आणि अजून तरी संध्याकाळी नीट झाली नाही. जेव्हा रात्र अजून होती तर फार क्राऊड होतो काही, चालायला पण जागा नसते, इतका क्राऊड होतो इथे. आणि इथे पण फार सुंदर मूर्ती आहे काही गणपतीची, ते पण फार सुंदर आहे. आणि काही इथं स्टॉल वगैरे छोटे छोटे. आणि इथे तर फार सुंदर स्टेज आहे काही, बघा इथे. आणि इथे थोडा क्राऊड कमी आहे फक्त, आणि समोर तर खूप क्राऊड आहे काही. आणि गाईस, तर आता अर्धा रोड क्रॉस केलाय आणि अर्धा अजून बाकी आहे. आणि इथून जाणार आपण अनोखा गणेश मंडळाकडे.
ओके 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 ओके, कहाँ जा रहे हो? अभी हमने नहीं बोला आपको, छोड़ा थोड़ी है। इंट्रोडक्शन दो आपका, चलो बोलो.
हेलो, मेरा नाम है विवान करण शाह और मेरी हॉबी है डांस. पता नहीं मेरी बदलती रहती है क्यों.
अच्छा, हॉबी बदलती रहती है. इससे पहले क्या थी आपकी हॉबी?
इससे पहले मेरी स्केटिंग थी, फिर
अच्छा, हॉबी बदलती रहती है.
डान्स परफॉर्मन्स चालू आहे.
वैसे आपको पता है इसका फायदा?
और.
मंडळी, हे आहे सीन. इकडे आहे आपला जालन्याचा राजा. अँड ऑल्सो गाईस, तर जालन्याचा राजा आपण बघितलेलाच आहे, त्याचे दर्शन आपण घेतलेलं आहे. तर तिथे मी जाणार नाही कारण तो आपण ऑलरेडी कंप्लीट केलेला आहे.
ऊंचा बरसाने बताए गई रे कौन बरसाने की छोरी.
आणि काही इथं स्टॉल वगैरे छोटे छोटे. आणि अँड ऑल्सो गाईज, तर कसा वाटतोय क्राऊड कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कशा वाटते गणपती बाप्पा कमेंट नक्की करा गाईज. आणि इथून हा ह्यूज क्राऊड आहे गाईज, कारण इथं जे आहे तर भरपूर खाण्यापिण्याचे स्टॉल्स आहे, तर इथं क्राऊड भरपूर आहे.
आणि मंडळी, इथे आपलं श्री राम मंदिर हे इथे. अँड गाईज ऑल्सो, तर काही असा सीन आहे आमच्या इथलचा. अँड मधामध्ये नाही का फार ठिकाणी सॉन्ग चालू आहे, म्हणजे प्रत्येक मंडळामध्ये सॉन्ग चालू आहे, तर काही बोलताच यायला नाही, त्याच्यामुळे फक्त कव्हर करून घेतोय. आणि जिथे सॉन्ग असे थांबेल आहे, म्हणजे जिथे सॉन्ग नाही तर तिथे टॉक करतोय आणि काही बोलणं होतच नाही काय, कारण साऊंड पण फार मोठा आहे आणि काय ऐकू पण येणार नाही काय बोलतोय तो. आणि कसं वाटतंय आमचा जालन्यातला सीन कमेंटमध्ये नक्की सांगा काही. परतूरून ना कसे वाटते आमच्या जालन्याचे गणपती आहे ना?
हो, खूप सुंदर, एक नंबर. पहिली वेळेस आलो, पहिली वेळेस पाहतोय.
Thank you, thank you, thank you.
खूप एक Number वाटतंय, खूप
तेच म्हटलं की कसं वाटतंय काही नाही.
खूप छान, खूप आनंद वाटतोय खरंच.
भारी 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 भारी.
हो, एकाच वेळ एक देखावे आहेत.
हो का?
हो.
भारी भारी भारी. तेच म्हटलं की प्रतिक्रिया काय काय राहतं लोकांच्या, काय नाही.
हो हो, बरोबर. हो हो, असं फिलिंग होतंय बस, काहीच आता काहीच कळत नाही आम्हाला.
हां
असं असं वाटतं, असं कधीच आम्ही पाहिलेलं नाही असं एवढं देखावे.
हां, thank you, thank you, thank you, thank you भाऊ. अँड गाईज, तर इथे आले होते परतूरचे लोक आणि ते पण म्हणतात की आमचा जालन्याचा जसा सीन आहे हा, तर आम्ही बाहेर कुठं पाहिला नाही आहे, मुंबई आणि पुण्यासारखा फील येतो इथे या गणेशोत्सवामध्ये. आणि ॲक्च्युअली मी शूट करत होतो तर त्यांनी बघितलं मला, त्यांना वाटलं कॅमेरा चालू आहे, तर त्यांनी बोलवलं, त्यांनी सांगितलं की असाच आहे. तर हे ऐकून फार भारी वाटलं काही की आमचा जालन्याचा गणेशोत्सव की लांबून लोक बघायला येतात. ते म्हणाले की आम्ही स्वतः स्पेशली हा सीन बघायसाठी आलो आहे आणि असा सीन आम्ही मुंबई किंवा पुण्या ठिकाणी बघतोय. तर ही फार अभिमानाची गोष्ट आहे आमच्या जालनेकरांसाठी की हा असा जो माहोल आहे तर आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये नाही आहे, तो इथे आहे आणि फार लांबून लांबून लोक याला बघायला येतात. तर हे ऐकून फार भारी वाटलं काही आणि हा लाईव्ह एक्सपिरियन्स होता काही, नो एनी क्लिक बेट. आणि गाईज, हे आहे प्रसादी रांग.
दुसरा गणपती आहा, दुसरा गणपती गावचा चिंतामणी, गाणी त्याची लय जुनी.
अँड गाईज, तर हा असा सीन होता इथलचा गाईज. यांनी सीन क्रिएट केलेला आहे इथे, फार छान असा देखावा तयार केलेला आहे गाईज. आणि तुम्ही आता बघा इथं फार सुंदर लाईट आहे. हा भाई, प्रतीक यदमाळ, प्रतीक यदमाळ, प्रतीक यदमाळ, बरोबर भाई. आणि असे काही लोक भेटतात गाईज आणि फार मजा येईल गाईज इथे. जय श्री जय महाकाली गणेश मंडळ आणि असं काही सुंदर सजावट करून ठेवले इथे गाईज. अँड गाईज, इथे बघा किती मोठा गणपती आहे गाईज. तरी जवळपास हा 15-16 फुटाचा गणपती आहे गाईज. आणि स्टेज फार मोठा आहे गाईज, तरी 1 2 3 4 4 माळ्याच्या मंदिर इतकं हे स्टेज आहे गाईज. आणि या साईडला 4 माळ्याचीच बिल्डिंग आहे आणि तेवढं स्टेज यांनी बांधलं आहे आणि त्याच्या आतमध्ये गणपती विराजमान आहे. तरी 15-16 फुटाचे गणपती असेलच गाईज हे. आणि गाईज, इथे जी लाइटिंग वगैरे ती पण लावणं चालू आहे, इथे सजावट चालू आहे इथे. आणि तिकडून पब्लिक येते अनोखा गणेश मंडळाकडून. आता तिकडे चाललो आहे आपण. अँड ऑल्सो गाईज, तर आता चाललो आहे आपण छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यावर आणि ही येते एक्झॅक्ट साईड. आणि इथून आता मेन प्रोग्राम आहे आमच्या अनोखा गणेश मंडळाचा, आता तो विजिट करतोय मी. आणि क्राऊड बघू शकतात गाईज, कसा क्राऊड आहे इथे. ही जी तुम्ही बघताय गर्दी, ही अनोखा गणेश मंडळाकडून आलेली आहे. तिथला स्टेज परफॉर्मन्स झाला वाटतं, त्याच्यामुळे गर्दी इकडे आलेली आहे. नाही तर इथं सगळा शुकशुकाट राहतो जेव्हा स्टेज परफॉर्मन्स चालू राहतो. आणि हे आमचं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक आणि हे आमचं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा. आणि ही काही लोकांसाठी एंट्री आहे आणि काही लोकांसाठी एक्झिट आहे. आमच्यासाठी तर एक्झिट आहे गाईज, म्हणजे आमच्यासाठी तर एंट्रीज आहे. आता त्या साईडून आलो आहे जवाहर बागकडून, तर तिकडे एक्झिट होईल आपली. आणि असा काही सीन आहे चालता.
मंडळी, आहे आमच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक, ज्याला काय असं डेकोरेट केलेलं आहे इथे. हा असं पूर्ण काही डेकोरेट करायला आहे इथे. आणि त्या ठिकाणी आपला अनोखा गणेश मंडळ आहे काही, ज्याचा सेपरेट व्हिडिओ बनवला होता मी, चांदीचा गणपती, तर तो तिथे आहे. आणि या ठिकाणी स्टेज परफॉर्मन्स होतील, पण सध्या पब्लिक जमा होत तर नाही होऊ शकत, कारण दर 15 मिनिटाला ब्रेक राहतो, मगच परफॉर्मन्स चालू होत असतो.
सर्व काम झालेलं आहे व पावणारा गणपती बाप्पा म्हणजे अनोखा गणेश मंडळ. थोड्याच वेळात पाटील यांचे आगमन होत आहे.
आणि गाईस, तर इथून जायला थोडा फेरफटका मारतोय आमच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यावर आणि असा काही सीन येत आलता. अँड ऑल्सो गाईस, तर मी आहे आमच्या जालन्याच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आणि त्या ठिकाणी I think अनोखा गणेश मंडळाचा जो सीन आहे तो चालू व्हायला थोडा वेळ आहे, कारण दर 15-20 मिनिटाला तो सीन पॉज होतो, म्हणजे एक सीन होतो, नंतर पॉज होतो, ब्रेक होतो, परत पब्लिक जाते आणि न्यू पब्लिक तिथे ॲड होते, म्हणजे न्यू पब्लिक येते, मग ती बघतात. आणि असं नेहमी चालतं गाईस, फुल नाईट असंच चालतं. आणि सध्या पॉज झालेला आहे आणि प्रिपरेशन चालू आहे. नंतर परत जेव्हा पब्लिक जमा होतील मग स्टेज परफॉर्मन्स चालू होईल आणि तो मी व्हिजिट करेल गाईस जर टाईम असला तर, कारण फार भारी परफॉर्मन्स होतो गाईस आणि ती बघायला फार मजा येईल. आणि मंडळी, हा सगळा एरिया किती भारी सजेल तुम्ही बघू शकता. आणि फक्त गणेशोत्सव निमित्त हा पूर्ण सजावट केलेली असते गाईस. हा पूर्ण एरिया म्हणजे आमचं जालन्याचं मेन पॉईंट आहे गाईस. ज्या प्रकारे न्यूयॉर्क टाइम्सचा मेन पॉईंट आहे न्यूयॉर्क टाइम्सचा, त्याच प्रकारे आमच्या जालन्याचा हा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक. आणि कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मंडळी, तिथं आरती चालू आहे, तर क्राऊड जमलाय बघा तिथे, कारण त्या ठिकाणी चालू आहे आरती.
महादेव जी रखवर लाडला आगतारा इंदर परियोनाचे मैदान शेवर गजानन दे साई देवा मोदक भोग लगाऊ थाने महादेव जी रखवर लाडला आगतारा इंदर परियोनाचे मैदान शेवर गजानन देवा आओ जे गजानन भाई मारे माता थारे पार्वती हो देवा पिता महेश शंकर देवा.
अँड ऑल्सो गाईस, तर आता झाली नेमकीच आरती झाली आहे आणि काही क्षणामध्ये इथं जो जो स्टेज परफॉर्मन्स आहे तो स्टार्ट होईल. जर पटकन झाला तर आपण व्हिजिट करू, नाहीतर हा इथेच कॅन्सल होईल. आणि कारण स्टेज परफॉर्मन्स तर आपण बघितला आहे की कसा आहे, त्याच्यामुळे जर पटकन झाला तर कॅच करा, नाही तर इथेच मी म्हणजे घेणार नाही हा परफॉर्मन्स.
माजी नगराध्यक्ष संगीता.
4 किलो का चांदी की गणपति है और उसको सोने
अँड ऑल्सो गाईस, तर इथे जो परफॉर्मन्स चालू व्हायला I think वेळ आहे आणि आत्ताच जे एक न्यूज ऐकली मी, तर इथे आमच्या जालन्याचे जे मंत्री वगैरे आहे तर ते पण आलेले आहे ते पूजेसाठी. तर ते म्हणाले आता की मुंबई, पुणा आणि त्याच्यानंतर तिसऱ्या नंबरला येतो जालना, जो सगळ्यात मोठ्या जल्लोषाने गणेशोत्सव साजरा करतो आणि जालन्यामध्ये तिसरा नंबर आला आहे सध्या, थर्ड नंबर, थर्ड रँकला आला आहे Jalna for the Ganpati celebration. आणि काही ही न्यूजमध्ये आली ॲक्च्युली बातमी, तर तुम्ही अंदाज लावू शकता की कुठल्या प्रमाणात आमच्याकडे जे गणपती बाप्पाचा फेस्टिवल ते साजरे होतात आणि याच्यामध्ये सगळेच लोक जे आहेत ते म्हणजे प्रोत्साहन देतात आणि हेल्प पण करतात गाईज, फार हेल्प करतात इथे. आणि हा मेन सणांपैकी एक आहे गाईज. आणि हाच नाही तर दिवाळी, नवरात्री प्रत्येक सण जे ते जोरात शोरात सेलिब्रेट होतात. जालन्याचा तिसरा रँक आला आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, मुंबई, पुणा नंतर जालना. तर ही फार मोठी गोष्ट आहे गाईस आमच्या जालन्याकरांसाठी. न्यूजमध्ये आली असं तर ही फार मोठी गोष्ट आहे गाईस. खरं
मंगल मूर्ती.
गर्दी ना करें, आराम आराम से आगे चलते रहिए. बहुत गर्दी है, बच्चों का हाथ ना छोड़े प्लीज.
घालीन लोटांगण वंदित चरणा, डोळ्यान पाहिन रूप तुझे, देवे अलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन महे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम राम. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
पुढे चलत राहावे, पुढे चलत राहावे, कोणीही थांबू नये.
सामने गॅप आहे, सामने जाण्याचा फायदा नाही.
अँड ऑल्सो गाईज, कसा वाटला आमचा जालन्याचा क्राऊड गाईज? सो आता मी आलो आउट साईडवर, कारण त्या साईडला खूपच गर्दी होते गाईज आणि घरी जायला तर मला घंटा लागला असता. बघितली ना कशी गर्दी आहे, तर ही गर्दी दरवर्षी राहते गाईज. आणि जात्या वेळेस तर फार इझिली गेलो गाईज आपण, पण येताना चेंगरा चेंगरी होते डायरेक्ट, इतकी गर्दी होती गाईज. आणि पलीकडे राहिली बडी सडक आणि मी आलो दुसऱ्या साईडला आणि गर्दी तितकी गाईज, खूप भयानक गर्दी आहे. आणि जाते वेळेस नव्हती, पण निघते वेळेस बघितलीच असेल गर्दी कशी आमच्या जालन्याची. आणि मंडळी, हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. अँड गाईज, I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. अँड गाईज, ब्लॉग जर आवडला आहे तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अँड कमेंट this video. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये फक्त इतकेच. आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.